ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील एका शिक्षिकेला आणि तिच्या पतीला आरोपींनी शिवीगाळ करत काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच शिक्षिकेचा विनयभंग केला आहे. ही घटना एकोणावीस सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील एक पस्तीस वर्षीय महिला राहुरी तालुक्यातील एका शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. एकोणावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता पीडित शिक्षक महिला शाळेमध्ये असताना त्यांच्या सासूनं फोन करून सांगितलं की मधुकर जाधव यांचे नवीन बांधकामाच्या ठिकाणी भांडणं सुरू आहेत, तू लवकर ये असं सांगितल्यानं शिक्षक महिला तात्काळ शाळेमधनं रजा टाकून त्यांच्या घरी गेल्या. त्यावेळी सरपंच गणेश ठेका बाचकर आणि ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर बाचकर हे त्यांना म्हणाले की तुम्ही बांधकाम थांबवा. त्यावेळेस शिक्षक महिलेचे पती त्यांच्याशी चर्चा करत असताना आरोपी तिथे आले आणि शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यावेळी शिक्षक महिला त्यांना म्हणाल्या की तुम्ही आम्हाला विनाकारण शिवीगाळ करू नका, आम्ही सरपंचांशी आणि ग्रामपंचायत सदस्यांशी चर्चा करत आहोत. याचा राग आल्यानं आरोपींनी शिक्षक महिला आणि त्यांच्या पतीला शिवीगाळ करत काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शिक्षिकेचा विनयभंग केलाय. त्यांच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र ओढून घेतलं. त्यानंतर तुम्ही जर आमच्या विरुद्ध केस केली तर तुझ्या पतीविरुद्ध ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी दिली आहे. घटनेनंतर पीडित शिक्षक महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं दामू मनाजी जाधव, अनिल दामू जाधव, किरण दामू जाधव, निखिल छोटू जाधव, रोहित छोटू जाधव या पाच जणांवरती मारहाण, धमकी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी एक शिक्षिका असून आज सकाळी अ, अ, माझ्या शाळेमध्ये माझ्या सासूबाईंचा फोन आला की अ, माझ्या पतीला काही लोक येऊन मारहाण करतायत म्हणून, शिवीगाळ करतायत म्हणून मी शाळेतून घरी आले. घ- घरून मी अ, थेट त्या कामावर पोहोचले जिथं माझे पती काम करतात. तिथं माझे पती एका बांधकामावर वेल्डिंगचं काम घेतलेलं आहे त्यांनी, ते तिथं करत होते. तर काही लोक त्यांना मारहाण करत होते किंवा शिवीगाळ करत होते आणि मी तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी मलाही ओढताण केली, भरपूर माझी साडी फाडली, माझे कपडे सगळे अस्ताव्यस्त करून टाकले, मला लज्जास्पद करून टाकलं एकदम त्यांनी. मी त्यांचे नावं तुम्हाला सांगते. सगळ्यात प्रथम नाव आहे निखिल छोटू जाधव, अनिल दामू जाधव, दामू मदा मनाजी जाधव, किरण दामू जाधव आणि रोहित छोटू जाधव. यांनी माझी फार म्हणजे मी सांगू शकत नाही एवढं मला त्यांनी त्रास दिलेला आहे. एवढी खूप मारहाण त्यांनी आम्हाला केली. मला अक्षरशः त्यांनी माझ्या नवऱ्याला दाबून धरलं दोघा तिघांनी, दोघा जणांनी मला ओढत ओढत नेलं, माझे सगळे कपडे फाडून टाकले. आणि म्हणजे मला एक कुठं बो म्हणजे तोंड सुद्धा दाखव दाखवता येईना एवढं मला त्यांनी हे करून सोडलं. मला न्याय मिळायला पाहिजे फक्त.
काय काय बोलले ते अजून?
मी त्यांनी मला सांगितलं की तुला मी इथे राहू देणार नाही, तुमचं अं, हे करून टाकेल, तुझी सगळी इज्जत घालून टाकीन. माझ्या पतीलाही त्यांनी सांगितलं आणि तू जर पोलिसांकडे गेली, तू जर आमच्यावर गुन्हा दाखल केला तर तुझ्या नवऱ्यावर आम्ही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू.
आता तुमची काय मागणी आहे?
माझी फक्त एवढी मागणी की मला न्याय मिळायला पाहिजे. हे स- हे सर्वजण जे आहेत मला त्रास देणार नाही, ते दारू धंद्यावाले आहेत सगळे, गावठी दारू विकणारे लोक आहेत हे सगळे. आणि ते माझं एक माझ्या पतीचं एक छोटंसं दुकान आहे तिथं, त्याच्यावर एक सीसीटीव्ही कॅमेरा असल्यामुळं त्या लोकांना त्या दारू धंद्याला प्रॉब्लेम येतो. त्यांना असं वाटतं की आम्ही पोलिसांना हे दाखवू, म्हणून एक वर्षभरापासून त्यांनी मला हा त्रास चालू केलेला आहे. आणि आज त्यांनी ही हे शेवटी ते इथपर्यंत येऊन थांबलेले आहेत. सगळ्या लोकांजवळ, सगळ्या गावातल्या लोकांजवळ ते असं बोलतात की आम्ही त्यांना इथं जगूच देणार नाही, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. आज त्यांनी शेवटी ते केलंच आहे. मला फक्त न्याय मिळाला पाहिजे आणि पोलिसांकडून मला संरक्षण मिळालं पाहिजे. मला बाकी काही माहित नाही. माझ्या नवऱ्याला सुद्धा संरक्षण मिळालं पाहिजे. त्यांचा याच्यामध्ये काहीच गुन्हा नसताना त्यांच्यावर विनाकारण अट्रॉसिटी गुन्हा दाखल करा असं केल्याची धमकी देता येते की आम्ही करू म्हणून, असं त्याला काहीच तथ्य नाही. मी एस पी साहेबांना, सगळ्या जनतेला मी फक्त एवढं सांगते, मी स्वतः एक दलित आहे, परंतु कोणावर असं विनाकारण गुन्हे तुम्ही दाखल करू नका किंवा कोणाला असं विनाकारण त्रास देऊ नका. तुम्ही तुमचं पोट भरता, मी पण माझं पोट भरते.
बस मला एवढंच बोलायचं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.